नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. गेवराई नगर परिषदची उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे दहा तारखेपासून आणि आज शनिवार आहे. शनिवार, रविवार आणि सोमवार. सोमवार हा लास्ट दिवस आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा. आणि गेवराई शहरामध्ये अधिकृत उमेदवार जे नगराध्यक्ष पदाचे जे दोन उमेदवार आहेत ते जाहीर झालेले आहेत आणि प्रचार देखील सुरू झालेला आहे. लोकांच्या गाठीभेटी देखील सुरू झालेल्या आहेत एक हप्त्यापासून. आणि गेवराई शहरामधील इस्लामपुरा येथील कमी वयाचे भावी नगरसेवक आणि त्यांना अधिकृतपणे उमेदवारी भेटलेली आहे. वार्ड क्रमांक चारमध्ये त्यांचं आता भवितव्य ते साध्य करणार आहेत. कमी वयामध्ये त्यांना नगरसेवक ची उमेदवारी भेटलेली आहे. आज त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आपण सविस्तरपणे त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. शाहरुख भाई, आपलं पहिले नाम बोला.
माझं नाव शाहरुख ताज खान पठाण.
आज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय सांगाल याविषयी?
आमचे नेते अमरसिंह पंडित साहेब यांच्या आदेशाने, आमदार विजयसिंह राजे पंडित साहेब यांच्या आदेशानुसार, शिवछत्र परिवार यांच्या आदेशानुसार मी आज वार्ड क्रमांक चारमधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे.
कशा प्रकारे आता मतदानाची प्रक्रिया राहणार आहे वार्डमधून?
गेवराई शहरात वा पूर्ण वार्ड अकरा अकरा वार्ड आहेत पूर्ण. अकरा वार्डामध्ये मतदान मत करायचा अधिकार मतदा मतदार राजांना तीन मत तीन मतदान क करण्याचा अधिकार आहे. नगराध्यक्षला एक आणि दोन नगरसेवक, समोर जे न दोन नगरसेवक असतील त्या दोन नगरसेवकांना दोन मतं, तीन मतं करायचा अधिकार आहे.
आपले आता नगराध्यक्षपदाचे उमेदवार कोण आहेत?
नगराध्यक्षपदाचे उमेदवार महेश शीतलताई दाभाडे, महेश अण्णा यांचे घरचे.
पण आता आपलं कमी वय आहे, म्हणजे मतदानाचा अधिकार आहे आणि कमी वयात तुम्हाला नगरसेवक पदाची उमेदवारी भेटलेली आहे, काय सांगताल याविषयी आता?
अमरसिंह पंडित साहेब यांचे आभार मानीन, एवढंच सांगेन सर.
काय समस्या सोडताल बरं तुम्हाला जर आता जनतेने संधी दिली तर काय समस्या आहेत अशा की त्या सुटल्या नाहीत आतापर्यंत?
जसं की गेवराई शहरामध्ये स समस्या पी टी आरचा खूप मोठा प्रश्न होता. अमरसिंह पंडित साहेबांनी ते मार्गी लावला. नगर प आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी पूर्वीच ते बरेचसे चू दोन ते अडीच हजार घरकुल पी टी आर घरकुल राहिलेले आहेत बरेचसे अजून पी टी आर तर वाटप ज झालेले आहेत आणि लवकरच राहिलेले पी टी आर वाटप होणार आहेत. आणि जनतेचे खूप समस्या आहेत. साहेबाच्या आदेशानुसार आम्ही कामाला लागू.
काय सांगाल, कमी वयाचं आता उमेदवार भेटली कमी वयामध्येच, काय अपेक्षा तुम्हाला यांच्याकडून?
साहेबाचे आभार आहेत का असे उमेदवार दिलेत की ज्यांच्या मागं जनता बी खूप पब्लिक आणि युवा पिढी खूप सहकार्य करणारे. आम्ही एवढंच बोलतो, ह्यांच्या पाठीशी खूप जेवढे उमेदवार त्यांचे सहकार्य आणि जे अध्यक्षपदाला दिलेले आहेत महेश अण्णाचे घरचे, आम्ही ह्यांचे ताकदीने मत पाडायचं आम्ही काम करू सोनूभैयाच्या पाठीशी आणि जेवढे उमेदवार आहेत तेवढेला ताकदीने आणि जेवढे पोरं कंपनी आहेत त्यांचे मित्र कंपनी तेवढ्याला पण ताकदीने ताकदीने आणि मत पाडायचं आम्ही काम करू. एक विचाराने एक गट राहून आणि एक संयम राहून कुणाचा भोळ थापा न देता इकडं तिकडं ना चुकता सोनूभैयाच्या पाठीशी आम्ही एक एक मताने आणि हर एक एक घरी जाऊन मत पाडायचा विचार आणि हे शंभर टक्केच करून घेऊ.
अं, काय अपेक्षा तुम्हाला आता भावी नगरसेवकाकडून काय अपेक्षा दादा?
काही अपेक्षा नाही. आ- आमचे म, शाहरुख भैयाला जे दिलेलं आहे ते आम्हाला लय मोठा आभार झाला भैया साहेबाचं, अमरसिंह पंडित साहेबाचं. वार्ड क्रमांक चारमधले बरेच दिवसांनी आम्हाला पी टी आर भेटत नव्हते, पण आमचे शाहरुख भैयांनी, भैया साहेबांनी आम्हाला ते पी टी आरचं सगळं काम झालं.
तर आपण प्रत्यक्षात पाहिलेलं आहे वार्ड क्रमांक चारचे अधिकृत उमेदवार शाहरुखभाई पठाण यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. भव्यदिव्य असं शक्ती प्रदर्शन त्यांनी या ठिकाणी दाखवलेलं आहे आणि शेवटची तारीख सोमवारची आहे आणि त्यांनी आता प्रचार यंत्रणा गाव लोक मतदारांच्या गाठीभेटीवर भर दिलेला आहे. आज आपण पाहत आहोत प्रत्यक्षात वार्ड क्रमांक चारमधील जनता त्यांच्या पाठीशी कशा प्रकारे आहे आणि त्यांना भविष्यामधून त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत, काय कामं केले पाहिजे शाहरुखभाईंनी, असे मतदारांनी या ठिकाणी आपल्याला बोलून दाखवलेलं आहे. मी मुख्य संपादक हुमरे बापूसाहेब, आमचे कॅमेरामॅन शेख हाजाभाई, धन्यवाद.